अहमदाबादमध्ये विमान कोसळलं, NDRF ची टीम रवाना झाली. पुण्यातील इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळला, NDRF कडून बचाव कार्य सुरू झालं. कोणत्याही गावाला अतिवृष्टीचा इशारा मिळाला तर खबरदारीसाठी NDRF चं पथक तिथं दाखल झालं. काही मोठी दुर्घटना घडली किंवा आपत्तीची पूर्वसूचना जरी मिळाली की NDRF चं पथक तिथं दाखल होतं. पण हे NDRF आहे काय, करतं काय, त्यांच्या टीममध्ये कोण असतं, तुम्हाला सामील व्हायचं असेल तर काय करावं लागतं आणि याची स्थापना होण्यात महाराष्ट्रातलं एक प्रमुख नाव जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. तर NDRF म्हणजे नॅशनल डिझास्टर response force म्हणजेच राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल. NDRF चे मुख्य काम आहे ते नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्तींमध्ये बचाव आणि मदत कार्य करणं. यामध्ये भूकंप, पूर, भूस्खलन, चक्रीवादळ अशा घटनांमध्ये लोकांना वाचवणं, त्यांना मदत करणं आणि आवश्यक सुविधा पुरवण्याचा समावेश होतो. आता खरं तर पावसाळा सुरू झालाय. दरवर्षी मुसळधार पावसामुळं अनेक ठिकाणी पूर येतो, त्यामुळं संपूर्ण जनजीवन विस्कळीत होतं. अशा वेळी पूरस्थितीतून नागरिकांची सुटका करण्यासाठी पहिल्यांदा धावून येतं ते NDRF चं पथक. अशा आपत्कालीन परिस्थितीत NDRF ची एक टीम तयार केली जाते. संकटात सापडलेल्या नागरिकांच्या मदतीसाठी त्या टीमला पाठवलं जातं. NDRF हे बारा बटालियनचं एक दल आहे. यामध्ये तीन सीमा सुरक्षा दल म्हणजेच बी एस एफ, तीन सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणजेच सी आर एस एफ, दोन केंद्रीय औद्योगिक सुरक्षा force C I S F, दोन इंडो तिब्बत सीमा पोलीस आणि दोन सशस्त्र सीमा दल म्हणजेच एस एस बी जवानांचा समावेश असतो. शोधकार्य, बचाव कार्य करणारी एक टीम असते आणि याशिवाय या प्रत्येक बटालियनमध्ये इंजिनियर, तंत्रज्ञ, इलेक्ट्रिशियन, श्वान पथक आणि वैद्यकीय पॅरामेडिक्ससह प्रत्येकी पंचेचाळीस जवान असतात. राष्ट्रीय पातळीवरच्या या फोर्सची चर्चा करताना या फोर्सची स्थापना होण्यामागं maharashtra कनेक्शन पण आहे आणि हे नाव जाणून घेण्यासारखं आहे, अर्थातच शरद पवार. तर झालं काय, एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये महाराष्ट्रातल्या लातूरमधल्या किल्लारी आणि आजूबाजूच्या गावांमध्ये भूकंप आला, ज्यात हजारो कुटुंब झोपेतच गाडली गेली. त्यावेळची परिस्थिती पाहता तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी आपत्ती व्यवस्थापन अगदी उत्तमरित्या केलं असं म्हटलं जातं. जेव्हा देशात आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात दोन हजार एकच्या दरम्यान चर्चा सुरू होत्या तेव्हा तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी एक सर्वपक्षीय बैठक बोलावली. या बैठकीत पवारांनी किल्लारी दुर्घटना ज्या कौशल्यानं हाताळली त्याची दखल घेण्यात आली आणि आपत्ती व्यवस्थापन समितीची जबाबदारी शरद पवारांनाच देण्यात यावी याचा निर्णय झाला. या समितीला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जाही देण्यात आला. समितीनं देशभर दौरे केले, जगभरात आपत्ती व्यवस्थापन कसं केलं जातं याची माहितीही घेतली.
या समितीनं केलेल्या अभ्यासानुसार नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्तींना तोंड देण्यासाठी एक स्पेशल टीम बनवण्याचं ठरलं आणि त्याच टीमचं नाव आज आपण NDRF म्हणून ओळखतो. आता पाहूयात या NDRF ची स्थापना नेमकी कधी झाली. आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच अंतर्गत धोकादायक आपत्तीच्या परिस्थितीला विशेष प्रतिसाद देण्याच्या उद्देशानं दोन हजार सहा मध्ये राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची स्थापना झाली. NDRF हे केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत येतं. NDRF ही बारा बटालियनची एक फौज आहे जी पॅरामिलिटरी लाईनवर आधारित आहे. भारताच्या निमलष्करी दलांकडून प्रतिनियुक्तीवर व्यक्तींना तयार केलं जातं. NDRF चे घोषवाक्य आहे आपदा सेवा सदैव. या घोषवाक्याचा अर्थ आपत्तीच्या वेळी सदैव सेवा हीच प्राथमिकता असा होतो. NDRF मध्ये बारा बटालियन असतात ज्या देशाच्या विविध भागात आहेत. प्रत्येक बटालियनमध्ये एक हजार एकशे एकोणपन्नास जवान आहेत. या बटालियनमध्ये वेगवेगळ्या तुकड्या असतात ज्यात साधारणपणे पंचेचाळीस जवान असतात. तर महाराष्ट्रापुरता विचार करायचा झाला तर NDRF चं मुख्यालय पुण्यात आहे. तिथं त्यांच्या चौदा तुकड्या आहेत. शिवाय मुंबईत तीन आणि नागपूरमध्ये देखील एक तुकडी आहे. आता NDRF सोबत तुम्ही बऱ्याचदा एस डी आर एफ हा शब्द देखील ऐकलाय. तसा दोघांमध्ये फारसा फरक नाहीये. NDRF ही केंद्रीय पातळीवर असते तर एस डी आर एफ ही राज्य पातळीवर असते. जेव्हा राज्य सरकारकडे असलेल्या यंत्रणांना परिस्थिती हाताळण्याच्या बाहेर जाते तेव्हा NDRF ला पाचारण केलं जातं किंवा केंद्रीय यंत्रणांची मदत घेतली जाते. NDRF ला सगळा निधी हा केंद्र सरकारकडून दिला जातो, तर एस डी आर एफसाठी राज्य सरकार पंच्याहत्तर टक्के आणि केंद्र सरकार पंचवीस टक्के निधी देतं. ईशान्येकडे आणि हिमालयीन राज्यांसाठी हे प्रमाण अनुक्रमे नव्वद दहा असं आहे. आता जाणून घेऊयात NDRF मध्ये प्रवेश कसा मिळवायचा. तर NDRF मध्ये दाखल होण्यासाठी तुम्ही B S F, C R S F, C I S F, I T B P किंवा एस एस बी यांच्यासारख्या पॅरामिलिटरीचे जवान असणं आवश्यक आहे, कारण यामध्ये प्रतिनियुक्तीच्या माध्यमातून जवानांची नियुक्ती केली जाते. प्रतिनियुक्तीचा कालावधी सात ते नऊ वर्ष इतका असू शकतो. त्यांना एकोणीस आठवड्यांचं आंतरराष्ट्रीय स्तराचं प्रशिक्षण दिलं जातं. एकतर आपत्ती व्यवस्थापनाच्या मूलभूत गोष्टींमध्ये राज्य पोलीस कर्मचाऱ्यांना प्रशिक्षित केलं जातं आणि दुसरं ते म्हणजे राज्य आपत्ती प्रतिसाद म्हणून त्यांच्या राज्य सशस्त्र पोलीस तुकड्यांमधून किमान एका बटालियनला प्रशिक्षित केलं जातं. NDRF च्या धर्तीवर एस डी आर एफ दल कार्यरत असतं. पोलीस कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त अग्निशमन सेवा, गृहरक्षक दल आणि नागरी संरक्षण यांच्या विद्यमान संसाधनांमधून एस डी आर एफची स्थापना केली जाते. NDRF च्या जवानांना रासायनिक, जैविक, किरणोत्सारी, आण्विक अशी आपत्ती ओढवल्यास अशा परिस्थितीत कसं काम करायचं याचं देखील प्रशिक्षण दिलेलं असतं. पाण्यात रेस्क्यू ऑपरेशन करायचं असेल तर त्याचं वेगळं ट्रेनिंग दिलेलं असतं.
दरड कोसळते त्यावेळेसच्या बचाव कार्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस सुद्धा असतात. महाराष्ट्रात माळीण दुर्घटना, दोन हजार एकोणीसचा कोल्हापूर साताऱ्यातला पूर, मुंबईतील इमारत कोसळण्याच्या घटना अशा विविध आपत्तींवेळी एन डी आर एफनं बचाव कार्य केलंय. देशभरात देखील वादळं, पूरस्थितीत एन डी आर एफनं कंबर कसली आहे. इतकंच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील एन डी आर एफनं काम केलंय. दोन हजार अकरामधली जपान सुनामी असो किंवा दोन हजार पंधरामधला नेपाळमधला भूकंप, त्यावेळी देखील एन डी आर एफ मदतीसाठी धावून गेली आहे. दोन हजार पंधरामध्ये चेन्नई आणि तामिळनाडूमध्ये काही भागात पूर आलेला, त्याचवेळी तिथल्या हजारो नागरिकांना वाचवण्याचं काम एन डी आर एफच्या जवानांनी केलं होतं. केरळमध्ये ऑगस्ट दोन हजार अठरामध्ये आलेल्या पुराच्या वेळी एन डी आर एफच्या किमान अठ्ठावन्न तुकड्यांची नियुक्ती करण्यात आलेली. कोणत्याही एका राज्यात एन डी आर एफची उभारणी झाल्यापासून आतापर्यंतची ती सर्वाधिक तैनाती होती. यावेळी एकशे चौऱ्याण्णव लोकांचा जीव वाचवण्यात एन डी आर एफला यश मिळालं होतं आणि दहा हजारपेक्षा अधिक लोकांना बाहेर काढण्यात आलं होतं. दोन हजार एकवीसला उत्तराखंडमध्ये हिमनद्यांचा उद्रेक होऊन पूर आला होता. ही घटना घडलेली सात फेब्रुवारी दोन हजार एकवीसला. यावेळी एन डी आर एफच्या जवानांनी हजारो लोकांना बाहेर काढलं होतं. तर एन डी आर एफ ही एक अशी शक्ती आहे जी नैसर्गिक आपत्ती असताना काम करते. जसं की भूकंप, पूर यांसारख्या परिस्थितीत जिथं जिथं कोणत्याही प्रकारची नैसर्गिक आपत्ती येते तिथं ही टीम अडकलेल्या लोकांसाठी मदत कार्य करते. आपदा सेवा सदैव असं घोषवाक्य असलेल्या या अलर्ट टीमला लोकमतचा सलाम. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि कोणत्याही विषयावर माहिती जाणून घ्यायची असेल तर तो विषय कमेंट बॉक्समध्ये नक्की सुचवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.